धन्या मुंड्याचं करायचं काय?
या सुपारी
अरे, सुपारीबाज धन्या मुंड्याचं करायचं काय?
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचला गेल्याचं प्रकरण समोर आल्याने धुळ्यातला मराठा समाज चांगलाच आक्रमक झाला असून शहरातल्या शिवतीर्थ चौकात धनंजय मुंडे यांच्या पोस्टरला जोडे मारत मुंडेंसह राज्य सरकारच्या विरोधात मराठा समाजाने जोरदार घोषणाबाजी केली आहे. धनंजय मुंडेला अटक करा असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांच्या केसाला धक्का लागला तर महाराष्ट्र बंद पाडू असा इशारा देखील मराठा समाजाने शासनाला दिला आहे. एवढं गंभीर प्रकरण समोर आलं असताना देखील गृहमंत्री करताय तरी काय, असा सवाल देखील मराठा समाजाने उपस्थित केला आहे. मराठा आरक्षण चळवळीचे नेते तसंच संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याचं प्रकरण समोर आलं होतं. या प्रकरणी जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत थेट आमदार धनंजय मुंडे यांनी आपल्या हत्येची सुपारी दिल्याचा आरोप केला होता. त्यामुळे प्रकरणानंतर महाराष्ट्रातला मराठा समाज आक्रमक झाला असून धनंजय मुंडेसह या प्रकरणातील आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई करण्याची मागणी मराठा समाजाने केली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. नुकतीच आपण सर्वांनी सोशल मीडियावर ज्या बातम्या बघतोय आणि त्याच्यातून आपल्याला असं लक्षात येतं आहे की महाराष्ट्राचं राजकारण किंवा समाजकारण इतक्या खालच्या पातळीचं जातं आहे, हे सरकारचं खरं दुर्दैव आहे. मनोज दादा जरांगे पाटील सारखा एक राजकारणाचा कुठलाही संबंध नसलेला व्यक्ती जो समाजासाठी अहोरात्र काम करतोय, अशा समाजसेवकाला एक आमदार जो माजी मंत्री आहे आणि तो जर खुनाची सुपारी देत असेल तर हे सरकार करतं काय? याच्यामध्ये सगळ्यात मोठा दोष हा गृह खात्याचा आहे. आणि आमचं म्हणणं आहे की याच्यामध्ये सगळ्यात मोठा हा मुख्यमंत्र्यांचा हात आहे. कारण गृहमंत्र्याला एवढी कशी झोप लागलेली आहे की 6 कोटी जनतेचा हा नेता मनोज दादा जरांगे पाटील याची हत्येची सुपारी दिली जाते आणि हे गृहमंत्र्याला जर शोधता येत नसेल तर हे आमचं दुर्दैव, या महाराष्ट्राचं दुर्दैव की हे गृहमंत्र्याला अजून शोध लागत नाही आहे. आणि एवढे पुरावे जाहीर झाल्यावर असताना सुद्धा कोणतीही प्रशासनाकडून कारवाई झालेली नाही आहे. याचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. मनोज दादा जरांगे पाटील यांना झेड सिक्युरिटी मिळालीच पाहिजे आणि कदाचित मनोज दादा किंवा त्यांच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर हा महाराष्ट्र पेटून उठेल. मग गृहमंत्री साहेब, पोलीस प्रशासन साहेब, जे होईल असंही तुम्ही आम्हाला आमच्या मरणावर उठलेलं आहे, मग लढून मरू आम्ही. शेवटी आम्ही मराठी आहोत. एक वेळा उतरलो तर माघार आमच्या रक्तात नाही आहे. मग जगू किंवा मरू, पण समोरच्याला पूर्ण केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. हा आमचा शासनाला इशारा आहे.
काळे. आज सकल मराठा समाजातर्फे आमचे 6 कोटी मराठा समाजाचे दैवत, श्रद्धास्थान नेते यांच्यावर हत्येचा कट रचण्यात आला होता. तो कट पोलीस यंत्रणेने सतर्क राहून शोधला. त्याच्या निषेधार्थ आज सकल मराठा समाजातर्फे आम्ही येथे निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत व आम्ही त्या घटनेचा संबंधित जे कोणी गुंडे मुंडे आहेत त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. मी सकल मराठा समाजातर्फे सर्वांना सूचित करू इच्छितो, आमचे नेते, आमचे दैवत मनोज दादा जरांगे पाटील यांच्या केसाला जरी धक्का लागला तर महाराष्ट्र हा पेटून उठेल, याची संबंधितांनी, शासनाने, प्रशासनाने नोंद घ्यावी. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी मराठा समाजाचे नेते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, राजेंद्र काळे, निंबा मराठे, ॲडव्होकेट सुनील ठाणगे, मनोज ढवळे, संदीप पाटोळे, देवेंद्र पवार, दिनेश चव्हाण, विक्रम काळे, प्रफुल्ल माने, वामन मोहिते यांच्यासह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.